नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व बांधव सध्या प्रतीक्षेत आहे ते म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासाठी. तर शेतकरी मित्रांनो, सध्या देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार 36 जिल्ह्यांपैकी 12 जिल्ह्यांमध्ये आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण होणार आहे. तर मग ते 36 जिल्ह्यांपैकी 12 जिल्हे कोणते आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये नमो शेतकरीचे 2000 रुपये वाटपास सुरुवात होणार आहे. आणि महत्त्वाची बातमी म्हणजे ज्या 36 जिल्ह्यांतील 12 जिल्ह्यांमध्ये नमोचं वाटप होणार आहे तर ते फक्त आणि फक्त 14 बँकांची निवड यामध्ये राज्य सरकारने केलेली आहे. तर मग त्या 14 बँका कोणत्या आहेत की ज्या बँकांमध्ये फक्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा जमा होणार आहे. कारण की तुम्ही जर तुमचं खातं जर या 14 बँकेपैकी एकाही बँकेत नसेल तर तुमचा हप्ता कुठे येणार आहे हे तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की ते 36 जिल्ह्यांपैकी 12 जिल्हे कोणते आहेत की त्या जिल्ह्यांमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेल्या माहितीनुसार आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचं वितरण हे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नगर जिल्हा, अहमदनगर जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर बीड जिल्हा, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया आणि हिंगोली. ही जी काही 12 जिल्हे आहेत तर या 12 जिल्ह्यांमध्ये आजपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचे प्रत्येकी 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने यासाठी 14 बँकांची निवड केलेली आहे. तर मग त्या 14 बँका कोणत्या आहेत तेही आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता या 14 बँकांमध्ये पहिली बँक आहे ती म्हणजे युनियन बँक ऑफ इंडिया, दुसरी बँक आहे IDBI bank, त्यानंतर state bank of India, HDFC bank, त्यानंतर युको बँक, त्यानंतर post office bank, Maharashtra bank, bank of Baroda, Indian bank, Canara bank, ICICI bank आणि पंजाब नॅशनल बँक. तर शेतकरी मित्रांनो, या ज्या 14 बँका आहेत तर या 14 बँकेमध्येच फक्त नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्ता हा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार असल्याची माहिती राज्य सरकारकडून देण्यात आलेली आहे. तर मग आता या 14 बँकांपैकी कोणत्या बँकेत तुमचं खातं आहे तर त्या बँकेत जाऊन तुम्ही चेक करायचं आहे की तुमचा नमोचा सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये आलेला आहे की नाही. आणि यामध्ये सुद्धा फक्त 12 जिल्हे आहेत की मी अगोदर सांगितलेले आहे, तर त्या 12 जिल्ह्यांचंच वाटप आजपासून होणार आहे आणि उर्वरित जिल्ह्यांचं वाटपही लवकरात लवकर केलं जाईल अशी माहिती सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांकडून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याबद्दल महत्त्वपूर्ण अशी अपडेट. जे शेतकरी बांधव प्रतीक्षेत आहेत सहाव्या हप्त्यासाठी त्या शेतकरी बांधवांसाठी दिलासा देणारी बातमी आजच्या व्हिडिओमध्ये आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.